सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road परिसरातील अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड येथून एम डी ड्रग्ज हा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या एकाला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने शिताफीने अटक केली आहे. Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा अंबादास भुसारे यांनी Nashik शहरात एम डी ड्रग्ज निर्मिती तसेच एम डी बाळगणाऱ्या व विक्री करणाऱ्या इसमांवर कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. परंतु शहरात ठिकठिकाणी हा अंमली पदार्थ विक्री होत असल्याचे निदर्शनास येत आहे. ललित पाटील व त्यांचे साथीदार यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अंमली पदार्थ तयार करणाऱ्या गोडाऊनवर छापे मारून सील करण्यात आले. तरीही सर्रासपणे शहरात काही युवक हा अंमली पदार्थ विक्री व सेवन करताना आढळून आले. दिनांक एकोणावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार विशाल कुवर व समाधान वाजे यांना गुप्त माहितीदारमार्फत कळाले की Nashik रोड येथील सामनगाव रोडवर अश्विनी कॉलनी येथे एक इसम एम डी अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी गिराईकाच्या शोधात असून तो दिनांक अठरा मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजता अश्विनी कॉलनी येथे येणार आहे. गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सापळा रचून किरण चंदू चव्हाण वय तेवीस राहणार Ashwini colony, Samangaon road, Nashik road याला दिनांक अठरा मार्च रोजी सा संध्याकाळी सहा वाजता ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता एकोणावीस पॉईंट एकोणचाळीस ग्रॅम वजनाचा मेफेड्रोन अर्थात एम डी हा अंमली पदार्थ आढळून आला. एकूण अठ्ठावन्न हजार एकशे सत्तर मुद्देमालासह त्याला ताब्यात घेऊन Nashik रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. Nashik रोड पोलीस ठाण्यात दिनांक अठरा मार्च रोजी रात्री दहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला असून इतर यात सहभागी असलेल्या संशयितांचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेक पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, समाधान वाजे, विशाल कुवर, महेश खांडबहाले, तेजस मते, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, मधुकर साबळे, अतुल पाटील, संजय पोटिंदे, जितेंद्र वजिरे, पोलीस फोटोग्राफर रोहित आहिरे, सहाय्यक रासायनिक विश्लेषण प्रवीण वाल्मिक मोरे व त्यांचे पथक यांनी यशस्वी राबवली. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.